हॅलो गाईज, तर बघा तुम्ही म्हणला असा म्हणत असाल लय दमले लय दमले मी.
शंभू, शंभू कुठं ग?
आता गेलते दुकानात किराणा बाजारात, लय दम लागलाय, वर चढून आले. तर दिवाळीचा किराणा आणलाय, तुम्हाला दाखवते मी. ह्याच्यात चिवडा आहे, चिवड्याची पाकिट ह्यात नाही दुसरं काय, आणि बाकीचं हित आहे. तर ह्याच्यात हां सोड, काढ बरं एक एक ह्याच्यातलं सगळं.
किती वाजले ग?
किती दोन तीन वाजले असते.
मला मला चहा करायला लागत.
हां हां माया कर गं चहा.
चालतंय. काय आहे?
इथं तेल आणलंय तीन किलो
कशाचं पीठ आहे?
आणि काय मैदा आहे, पीठ नाही मैदा आहे, मैद्याचं पीठ आहे. आणि खोबरं पहिलं पण खोबरं आहे.
आणि रवा
आणि हे रवा,
आणि हे चकले
चकली
विलायची,
चकली मला सगळं येतं पण चकली येत नाही, म्हणजे यायला काय येते, मी प्रयत्न कधी केला नाही.
ही डाळवा
बघू एखाद्या वेळेस करून ट्राय, पण आता सध्या तर आणले विकत विलायची.
आणि हे उटणं आणि दोन चंदन
हे उटणं आणि चंदन, चंदन न काय म्हणतात त्याला, मोती साबण आणि उटणं.
चंदन मोती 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 साबण, चिवड्याचा मसाला,
उटणं लावून आंघोळ करायची तेव्हा दिवाळी झाल्यासारखी वाटते, दिवाळीसारखी. हे चिवड्याचा मसाला ह्याचा ह्याच्यात ठेवायचं म्हणजे ध्यानात राहते ते करताना.
चिवडा मसाला.
हे पण दगडी पोहे, दगडी पोहेच म्हणतात ना, नाही मकाचा पोह्या, मकाचा चिवडा.
हे काय खसखस,
खसखस, खसखस गेल्या वर्षीची आहे माझ्याकडं अजून, लई मोठी आहे म्हणून ह्यावेळेस कमीच आणली. आणि खसखसचा काय उपयोग नाही कारण फक्त अनारशालाच लागते.
ही बेसन, शेंगदाणे
तर खसखस, हे चिवड्याला पोहे, हे शेंगदाणा ह्याच्यातच बाजारात आणलं होतं, पण मला बाजारातलं नको काढायला, ह्याचं ह्याचं वेगळं सेपरेट, तसा अंदाज लागत नाही बाजाराचा. आणि हे पण ह्याच्यातच ठेवायचं, म्हणजे चिवडा करताना सगळं जवळ घेता येते.
आणि बेसन आणि हे आणि हे
आणि हे गूळ, गूळ शक्यतो लागत नाही कशाला, पण असावा म्हणून आणला अर्धा किलो, अनारशाला लागन. आणि हे दहा रुपये फाटकं दिलं म्हणून चिकन मसाला आणलाय. हे तूप आपलं ह्याच्यात म्हणजे सामान काय म्हणतात त्याला, पदार्थात घालून परतायला,
मनुके, काजू, बदाम.
काजू बदाम,
आणि हे काय तीळ तीळ
हिरवं तूप आणि दोन तूप होतं, म्हणजे हे नुसतं पदार्थात घालून भाजायला ह्याला छान वाटते. आणि ते तूप वरून टाकायला, हिरवं एक तूप आहे ते वरून टाकायला, ते आतमध्ये भरणे ना का फुडले नाही ना.
काय म्हणते आणि हे
तीळ आहे, काजू बदाम आणि मनुका आणि काय म्हणतात ह्याला मीठ आणि बेसन दोन किलो. ते काय साखर,
साखर
साखर दोन किलो, दोन किलो आहे का तीन किलो आहे ना, तीन किलो.
आणि हे लिंबू.
रिमोट कशाला ठेवला आता, आणलं एवढं सगळं, पण हे आता काय म्हणतात ना, हे सगळं मलाच करावं लागणार आहे.
मला हे आवडते चकली.
तर आमच्यात कसं आहे ना, कुठल्या बी सणाचा पदार्थ आमच्या घरात सगळ्यांनाच लय आवडतो. मला पण आवडतो आणि ह्यांना पण आवडतो, शंभूला मायाला आवडतो. मायाला फक्त पुरणपोळी आवडत नाही, बाकीचं सगळं आवडते. तरी पण मी तरी पण मी खायला लावते.
सगळ्यात जास्त चकली आवडते.
आणि दिवाळीचा पदार्थ पण लेकरं आमची सगळं खात्यात. असं नाही की हे नाही जास्त ते नाही आमची लेकरं खात नाहीत असं नाही तसं नाही. सगळे गो गोष्टी खात्यात, सगळे गोड खात्यात, तिखट खात्यात, सगळेच सगळे. मी आम्ही दोघं आणि मुलं पण सगळं खात्यात. त्याच्यामुळं सगळाच बाजार भरला. आणि आता करायचा पण लवकरच. आता ह्याचं करायचं लई जीवावर आलं आहे मला.
ही दाखवतो
आजपासून तयारी करावा. आता काय करायचं, तू ऐक, तू खोबरं खीस, तोपर्यंत मी च हे करते शंकरपाळीचं पीठ म्हणून शंकरपाळी करते.
नाही खोबरं होतोय.
खोबऱ्यापासून नाही होत, पण करंजीला तू खोबरं खीस ना, तोपर्यंत मी हे करते शंकरपाळी.
हा हा म्हणजे आज दोन्ही पण होऊन जाईल आज.
आणि मग संध्याकाळी थोड्या वेळ करंजा करू
शंकरपाळ्या किती मिनिटात होत्या त्या?
आणि मग नंतर शंकरपाळ्या काय होत्या, थोड्या वेळ पीठ भिजाय घालावं लागते तासभर. आता पीठ मळून ठेवून थोड्या वेळानं करू.
संध्याकाळी सात आठ
हां, झालं दोन तीन दिवस दिवाळी असते.
मग मयाला
मयाला लय आमच्या चकली आवडते. मयाला काय सगळ्यालाच आवडते, तुलाच काय.
सगळ्यात जास्त मला आवडते.
मयाला, शंभूला, शंभूच्या पप्पाला. शंभूच्या पप्पाने गेलती गेल्या वर्षी चकली, चकला केलता. तर चला आता मला हे सामान ठेवते भरून आणि मग एक एक करायला घेते. काय एक दोन दिवसात होते. एक एक वस्तू करून टाकते आता पटापटा. आता एक एक वस्तू करून टाकते पटापटा. आधी चिवडाच करावा असं मला वाटायलंय, पण नाही, आधी बेस करंजा चकली काय ते शंकरपाळी आणि लाडू करणार. मग लाडूचा चिवडा जे असतो का ते शेव काढलेलं ते चिवड्या टाका येतात. त्याच्यामुळे आधी लाडू ही झाल्यावर सगळ्याच्या मागून चिवडा असतो. तर ठीक आहे, चला करते पटापटा बा सामान आता गोळा भरून ठेवते.